गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आज आपण मराठी विषयाची जी पेडॉलॉजी असते, पेडॉलॉजी पेडॉलॉजीमध्ये पण काही म्हणजे असे कंटेंट सारखे प्रश्न वाटतात, पण ते पेडॉलॉजीमध्येच असतात. आता पहिला प्रश्न तुम्हाला आलेला आहे. पहिला प्रश्न काय, पेपर दोन मध्ये बघा, हिंदी ज्याचा होता आणि पेपर दोन मराठी ज्याचा होता त्याच्यामध्ये आलेला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? आता सगळ्यांनी हा वाचलेला आहे, बघितला आहे. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन हे एक स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन हा एकवीस फेब्रुवारीला काय केला जातो, साजरा केला जातो. सगळ्यांनी हे उत्तर दिलेलं असेल तर हा तुम्हाला मार्क मिळालेला असेल. मागच्या वेळेस बघा जे पास आउट झाले त्यांना आणि ज्यांनी जरी अपात्र झाले पण दिलेलं असेल. म्हणून आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन केव्हा असतो, तो एकवीस फेब्रुवारीला असतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न सोपे असतात, फक्त तुम्ही समजून घेण्यावर भर द्या. आणि जर प्रश्न समजून नाही घेतले आणि फक्त अभ्यास करत बसले तर याला उपयोग नाही. दुसरा प्रश्न आहे, दैनंदिन वस्तूंचा वापर करून घेणे भाषा शिक्षण म्हणजे, म्हणजे दैनंदिन वस्तूंचा वापर केला जातो. दैनंदिन वस्तूचा वापर म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला दैनंदिन वस्तू काय लाग काय लागतात, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला घरकामासाठी लाटणं लागत असेल, तवा लागत असेल, कैची लागत असेल, जे आपण दैनंदिन वस्तू असेल त्या ठिकाणी ती वापर करणे दैनंदिन वस्तू. दैनंदिन वस्तूचा अर्थ मग बघा आता काहींचं काय म्हणणं होईल, शैक्षणिक साधनं. आता शैक्षणिक साधनं नीट अभ्यासलं, दैनंदिन वस्तूमध्ये आपण वापरतो का शैक्षणिक साधनं? अजिबात नाही. दैनंदिन म्हटलेलं काय, दैनंदिन. मग तुमचं पेपर असेल, पेपर पण काय झाला, दैनंदिन झालं, कारण दररोज वाचतात. पण शैक्षणिक साधनं दररोज वापरतात का तुम्ही घरी? पण नाही. म्हणून काय झालं, जे तुम्हाला शिक्षण साधन वाटत होतं ते काय झालं, कट झालं. मजकूर अजिबात येणार नाही, भाषा खेळ अजिबात येणार नाही. याला म्हटलं जातं रेलिया. दैनंदिन वस्तूमध्ये वापरल्या जाणाऱ्या भाषा शिक्षण म्हणजे दैनंदिन वस्तूंचा वापर करून घेणे जाणारे भाषा शिक्षण म्हणजे काय असतं, रेलिया असतो. रेलिया असतो म्हणजे त्याला मराठीमध्ये खऱ्या खुऱ्या वस्तू म्हणतात. बघा, जास्त स्पष्टीकरणाची गरज नाही. त्याच्यानंतर आलेला आहे प्रश्न तिसरा, शाळेतील मिश्र भाषेचे कौतुक केले पाहिजे. बघा, म्हणजे शाळेत मिश्र भाषेचे कौतुक केले पाहिजे म्हणजे मिश्र भाषा म्हणजे कोणी मराठी बोलत. आता सर तुम्ही म्हणाल का मिश्र भाषा कोणती वेगळी भाषा आहे? मिश्र भाषा म्हणजे कोणी मराठी, तेलुगू, हिंदी, तमिळ, हं या वेगवेगळ्या भाषा असतात, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? पहिलं ऑप्शन काय म्हटलेलं आहे, मुलां मुलांच्या भाषेला उत्तेजन देणे, त्यांच्या संस्कृतीला उत्तेजन देणे, त्यांच्या संस्कृतीला नाही. म्हणजे मुलांची जी भाषा आहे ना तिला उत्तेजन द्या, उत्तेजन म्हणजे तिला प्रोत्साहन द्या, पण त्यांच्या संस्कृतीला प्रोत्साहन द्यायचं नाही. ऐ तुझी फक्त भाषाच महत्वाची, तुझी संस्कृती महत्वाची नाही, असे सांगणार का वर्गात तुम्ही? अजिबात सांगणार नाही.
दुसरा ऑप्शन काय म्हणते, प्रथम भाषेच्या विकासात अडथळा आणते. म्हणजे जर मिश्र भाषेला जर तुम्ही प्रोत्साहन दिलं, म्हणजे एखादा विद्यार्थी मराठी पण बोलत असेल आणि तमिळ पण बोलत असेल तर तुम्ही त्याला सांगायचं, ए आता तमिळ नको बोलू, कारण काय होईल, तुझा हिंदी भाषेवर याचा परिणाम होईल, असं सांगणार का तुम्ही? अजिबात होणार नाही. त्याच्यानंतर तिसरं काय म्हटलंय, द्वितीय भाषा इंग्रजी शिकण्यास प्राधान्य देणे, प्राधान्य देणे, द्वितीय भाषा इंग्रजी शिकण्यास प्राधान्य देणे. आता काहींना वाटेल प्राधान्य देणं तर चांगलं आहे, पण काय म्हटलेलं आहे वर मिश्र भाषा म्हटलेलं, काय म्हटलं मिश्र भाषा. आणि तुम्ही जर द्वितीय भाषा इंग्रजी शिकण्यासाठी त्यांना प्राधान्य दिला दिला तर त्यांच्या दुसऱ्या भाषांचं काय होईल? म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला मराठी येते, आपली मातृभाषा काय आहे, मराठी आहे, आणि तुम्ही जर सांगितलं इंग्रजी भाषेला आम्ही प्राधान्य देऊ तर मग माझी मातृभाषा मराठीचं काय होईल? म्हणजे काय झालं, हे पण तुमचं कटलं. मग काय केलं पाहिजे शिक्षकाने, मुलांची भाषा आणि संस्कृतीचा आदर केला पाहिजे. मुलांची भाषा आणि संस्कृती, मग मुलांची भाषा मिश्र भाषा म्हटलेलं आहे, मिश्र भाषा म्हणजे कोणती भाषा सांगितले का? अजिबात नाही. मुलांची कोणती पण असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, उर्दू असेल, पंजाबी असेल, मल्याळम असेल, कोणती भाषा असेल, त्या भाषेचं काय करायचं तुम्हाला, ते भाषा आणि त्यांच्या संस्कृतीचा, संस्कृती जैन धर्म वैश्य कुठली संस्कृती असेल त्याचा आदर करणे म्हणजे काय केलं पाहिजे, मिश्र भाषेमध्ये हा कौतुक केले पाहिजे. कशाचं कौतुक केलं पाहिजे, मुलांच्या भाषेचं आणि संस्कृतीचं कौतुक करणे किंवा आदर करणे याला म्हटलं जातं. आता त्याच्यानंतर प्रश्न आलेला आहे तुम्हाला, संविधानाच्या आठव्या अनुसूचीत किती भाषांचा समावेश केलेला आहे? आठवी अनुसूची. आता बघा तुम्हाला एक लक्षात घ्या, अभिजात भाषा वेगळ्या, अभिजात भाषा वेगळ्या आणि अनुसूचित ज्या भाषांचा समावेश केलेला आहे त्या वेगळ्या. आता मी तुम्हाला आठव्या अनुसूचीमध्ये उत्तर न देता, कारण उत्तर देऊन काय मला काय लगेच वीस वाढवायचे नाहीये, तुम्हाला आठव्या अनुसूचीमध्ये कोणत्या भाषा आलेल्या आहेत हे मी तुम्हाला सांगतो. बघा आता ते भाषा सांगतो मी. अभिजात भाषा वेगळा, मुद्दा लक्षात आला का? अभिजात भाषा किती आहेत? सहा आहेत. किती आहेत? सहा. आठ करू नका, कारण अजून मराठी भाषा अभ्यासक्रमामध्ये ऍड झालेली नाही. अभिजात भाषा जर विचारलं तर सहाच उत्तर आलं पाहिजे. हा, आता भाषा सांगून घेऊ म्हणजे याचं उत्तर पण तुम्हाला समजून जाईल. आता बघा, जी आठवी अनुसूची होती या आठवी अनुसूचीमध्ये ज्या काही भाषा दिलेल्या आहेत त्या भाषा आपण बघून घेऊया. असमी आहे, बांगला आहे, गुजराती, संस्कृत, पंजाबी, उडिया, मराठी, मल्याळम, काश्मीरी, हा हा कन्नड, हिंदी, तेलुगू, उर्दू, तमिळ, सिंधी, कोकणी, मणिपूर, नेपाळी, बोडो, डोंगरी, मैथिली आणि संथाली या बावीस भाषा सांगितलेल्या आहेत. किती? बावीस भाषा. मग आता किती भाषा आहेत? बावीस. मग तुम्हाला प्रश्न काय विचारलेला आहे?
संविधानाच्या आठव्या अनुसूचीत किती भाषांचा समावेश केलेला आहे? किती भाषांचा समावेश केलेला आहे? स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, बावीस भाषांचा समावेश केलेला आहे. आणि जर तुम्हाला अभिजात भाषा आहे किती विचारलं असतं तर अभिजात भाषा जर असते तर सहा, आणि जर तिथे तुम्हाला आठव्या अनुसूचित भाषा विचारलेल्या आहेत तर त्या किती आहेत? बावीस. माझा अंदाज हे एक व्हिडिओ जेव्हा एडिट केला जाईल दिसणार नाही तर मी ग्रुपवर टाकून देईल तुम्हाला, जे पण विद्यार्थी आणि ज्यांना पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअपला हाय जरी पाठवलं त्यांना मी हे बावीस भाषा कोणत्या ते पण टाकून देईल. एडिट केल्यामुळे काय होतं, एक वरचं क्रॉप होऊन जाईल. त्याच्यानंतर उत्पादक कौशल्यावर प्रश्न आलेला आहे. काय आलेला आहे? उत्पादक कौशल्य. बघा आता खूप वेळा आपण अभ्यासून झालेले उत्पादक कौशल्य काय असतात, ग्रहणात्मक काय असतात हे आपण अभ्यासून झालेले आहेत. आता पुढीलपैकी उत्पादक कौशल्य काय? आता उत्पादक कौशल्य म्हणजे काय, जे आपण दुसऱ्यांना सांगतो, दुसऱ्यांना सांगतो याला उत्पादक म्हणतात, स्वतः ग्रहण करतो याला ग्रहणात्मक म्हणतात. वाचन आणि लेखन. आता वाचन काय झालं? ग्रहणात्मक झालं. आणि लेखन काय झालं? उत्पादक झालं. म्हणजे पहिलं काय झालं तुमचं? निगेटिव्ह झालं. पहिलं ऑप्शन तुमचं बाहेर गेलं. वाचन आणि श्रवण. वाचन काय आहे? वाचन काय आहे? ग्रहणात्मक. श्रवण काय आहे? ग्रहणात्मक. आपल्याला विचारलेलं उत्पादक. त्याच्यानंतर तिसरं काय म्हटलंय? बोलणे आणि वाचणे. बोलणे, बोलणे काय झालं? बोलणे काय झालं? उत्पादक. आणि वाचणे काय झालं? ग्रहणात्मक. आता उत्पादक म्हटले, चौथा ऑप्शन बघा काय म्हटलेले, बोलणे व लिहिणे. बोलणे व लिहिणे म्हणजे बोलणे बघा, बोलण्यातून आपल्या भावना प्रकट करू शकतो आणि लिहिण्यामध्ये पण आपल्या मनात काय विचार आहे हे प्रकट करू शकतो आपण लिखाण काम करून. मग यालाच म्हटलं जातं उत्पादक कौशल्य. आणि ग्रहणात्मक कौशल्य विचारलं असतं तर तुम्हाला तर तुमचं काय आलं असतं? वाचन आणि श्रवण ग्रहणात्मक मध्ये आलं असतं. प्रश्न असेच फिरवले जातात. प्रश्न आहे सहावा, विद्यार्थी केव्हा चांगले शिकतात? आता विद्यार्थी केव्हा चांगले शिकतात शिकतात यावर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. केव्हा चांगले शिकतात? पहिला ऑप्शन आहे त्यांना वर्ग चांगले उपलब्ध करून दिल्यावर. आता फक्त विद्यार्थ्यांना चांगला वर्ग उपलब्ध करून दिल्यावर चांगले शिकतील का? तसं अजिबात नाही. फक्त वर्ग चांगला पाहिजे का? अजिबात नाही. रंगीत पुस्तक दिल्यावर. आता विद्यार्थ्यांना रंगीत पुस्तक द्यायचं. आता रंगीत पुस्तक देऊन पण भागणार आहे का? शिक्षकाचे अनुकरण केल्यावर. शिक्षकाचे अनुकरण केल्यावर म्हणजे शिक्षक जसा अनुकरण करेल तसंच बोलायचं, शिक्षकाने जे फळ्यावर लिहायचं तेच खाली लिहायचं, तरी विद्यार्थी चांगले शिकतील का? अजिबात शिकणार नाही. पण चौथा ऑप्शन काय म्हटलेलं आहे, त्यांना प्रोत्साहित केल्यावर. आता बघा ज्या ठिकाणी तुम्हाला दोन ते तीन ऑप्शन पॉझिटिव्ह वाटतात, पण ज्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह काय आहे असतं ते तुमचं उत्तर असतं.
आता समजा त्यांना आपण चांगला वर्ग दिला, त्यांना रंगीत पुस्तकं दिलं, शिक्षक चांगला दिला, सगळे दिले, पण त्या शिक्षकाने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिला नाही. प्रोत्साहन दिला नाही म्हणजे शिक्षकाने हुकमपट्टी केली, ए तू गप्प बैस, आता मी जे सांगतो तेच कर, म्हणजे प्रोत्साहन दिला नाही. आणि जर हे प्रोत्साहनच दिलं नाही तुम्हाला, हे वरचे तुम्हाला रंगीत पुस्तकं द्या, त्यांना वर्ग चांगला द्या, चांगला शिक्षक द्या, याचा उपयोग होईल का? अजिबात होणार नाही. म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, त्यांना प्रोत्साहन देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून ज्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह विचारलं जातं, सगळ्यात पॉझिटिव्ह असतं ते तू तुमचं उत्तर, आणि ज्या ठिकाणी तुमचं निगेटिव्ह विचारलं जातं ना, याच्यापेक्षा निगेटिव्ह काय आहे हे तुमचं उत्तर असतं. प्रश्न चांगल्या प्रकारे समजून घेत चला. प्रश्न आहे सातवा. आता हे वाचन प्रकारावर जे आलेले प्रश्न आहेत ना, हे पण काय करा तुम्ही बघत चला आणि समजून घेत चला. वाचन प्रकारावर आलेला प्रश्न आहे. विरंगुळा, विरंगुळा मिळवण्यासाठी केलेलं वाचन. विरंगुळा त्याला आनंद पण म्हणतात. विरंगुळा मिळवण्यासाठी केलेलं वाचन म्हणजे काय? आता विरंगुळा म्हणजे काय? आनंद मिळवण्यासाठी. आता आनंद मिळवण्यासाठी वाचन कसं केलं जातं? आता आनंद मिळवण्यासाठी आपण गहन वाचन करू का? गहन वाचन म्हणजे आपण CTET पास होण्यासाठी जसं वाचन करतो, हा एखादा अभ्यासक्रमासाठी, एखादा समजून घेण्यासाठी जे वाचन करतो त्याला गहन वाचन म्हणतात. असं आपण करतो का? अजिबात नाही. आता मौन वाचन काय असतं सगळ्यांना माहिती आहे. मौन वाचन म्हणजे काय असतं? आपण आवाज न करता, आवाज न करता मनातल्या मनात वाचतो त्याला मौन वाचन म्हणतात. त्याच्यानंतर स्कॅनिंग काय आहे? स्कॅनिंग म्हणजे एखादा ठराविक पॅसेज आलेला असेल तो फक्त आपण वाचणं, एखादा ठराविक मुद्दा मुला आला असेल त्याला वाचणे. पण ज्या ठिकाणी तुम्ही आनंद मिळवण्यासाठी वाचन करतात, आनंद मिळवण्यासाठी त्याला विस्तृत वाचन म्हणतात. विस्तृत म्हणजे धावतं, बरोबर आहे का नाही? धावतं वाचन करतात. आता एखादा तुम्हाला पुस्तक दिलं, आता आपण आपल्याला पण असतं बघा, आपण पूर्वी, आता तर मोबाईलवर आलं, पूर्वी काय असायचे, अकबर आणि बिरबल याचे पाच रुपयाला काही पुस्तक भेटायचे. म्हणजे ज्या ठिकाणी गोष्टी वाचणे, गोष्टींचे पुस्तकं वाचवणे, विरंगुळा मिळवण्यासाठी आनंदासाठी पुस्तकं वाचणे, हा कादंबरी असेल एखादी, आपण आनंद मिळवण्यासाठी काय वाचतो? आनंद मिळवण्यासाठी. अभ्यासक्रमासाठी काही वाचतो का? म्हणजे ज्या ठिकाणी आनंद मिळवण्यासाठी, विरंगुळा मिळवण्यासाठी जे वाचन केलं जातं त्याला विस्तृत वाचन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर प्रश्न आहे आठवा. प्रश्न आठवा, विद्यार्थी आपली, हा बघा का एखादी मिस्टेक होते, विद्यार्थी आपली वही शिक्षकाला देण्यापूर्वी, विद्यार्थी आपली वही शिक्षकाला देण्यापूर्वी, हा विलांटी, विद्यार्थी आपली वही शिक्षकाला देण्यापूर्वी स्वतः तपासून आणि मग शिक्षकाला देतो. म्हणजे एखादा विद्यार्थी आपण पण आपली वही स्वतः तपासून घेतो मग शिक्षकाला देतो. का तपासून घेतो? का चूक झालेली का नाही तर शिक्षक बोलतील आपल्याकडे असंच असतं नाही, असायचं ना, का जर चुकलेलं असेल माझा शिक्षक बोलेल तर काय असतं हे. याला गतिबोधात्मक शिक्षण म्हणतात का? अजिबात म्हणत नाही. भूमिका अभिनय म्हणतात का? अजिबात म्हणत नाही. विमर्शी विचार म्हणतात का? अजिबात म्हणत नाही. याला मुद्रित शोधन म्हणतात. मुद्रित शोधन म्हणजे आपली वही शिक्षकाला देण्यापूर्वी, आपली वही स्वतःची वही स्वतः द्या, स्वतःची वही शिक्षकाला देण्यापूर्वी विद्यार्थी स्वतःच तपासतो. काय समजतो? स्वतःच तपासतो. आणि जर या ठिकाणी आला असतो विद्यार्थी त्याच्या मित्र एकमेकांकडून तपासून घेतो. एकमेकांकडून तपासून घेतलं म्हणजे सवंगड्याकडून झालेलं मूल्यमापन होईल. पण विद्यार्थी काय करतो? स्वतः तपासतो मग शिक्षकाला देतो. याला मुद्रित शोधन असं म्हटलं जातं. आणि शेवटचा प्रश्न, भाषेच्या संबंधित अचूक विधान. भाषेच्या संबंधित अचूक विधान म्हणजे बरोबर, अचूक म्हणजे बरोबर, नाहीतर मग अचूक म्हणजे चूक आहे का, अवाचत चाला. भाषेच्या संबंधित अचूक विधान म्हणजे बरोबर विधान कोणते? कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं. प्रत्येक भाषेला लिपी नसते. आता प्रत्येक भाषेला लिपी नसते का? असते ना, देवनागरी वगैरे लिपी असते. प्रत्येक भाषेला व्याकरण नसते. आता व्याकरण नसलं तर भाषा तयार होईल का? अजिबात होणार नाही. तिसरं काय म्हटलंय? भाषा फक्त अधिगम प्रक्रियेने शिकता येते. भाषा फक्त अधिगम प्रक्रिया, अधिगम प्रक्रिया म्हणजे फक्त ती वर्गात जाऊनच शिकता येईल. पण आपल्याला माहिती आहे अर्जन करून पण आपण भाषा शिकू शकतो. म्हणजे काय झाले? सगळे चुकीचे झाले. आपल्याला अचूक विचारलेले, अचूक काय विचारलेलं आहे? प्रत्येक भाषेला व्याकरण असते. बघा हे काय झालं? अचूक झालं. प्रत्येक भाषेला व्याकरण असते, बरोबर आहे का नाही? प्रत्येक भाषेला काय असतं? व्याकरण असतं. ती कोणती का भाषा असेल ना, मग आता अहिराणी असेल, कोकणी असेल, याला व्याकरण नाही का? म्हणजे मुलगा असेल तर आपण काय बोललं पाहिजे, मुलगी असेल तर काय बोललं पाहिजे, हे काय झालं? व्याकरणच झालं ना, हा नियमच झाला ना. म्हणजे प्रत्येक भाषेला काय असतं? व्याकरण असतं. असे तुम्हाला हे प्रश्न होते आणि यावर तुम्ही समजून घ्या. जेवढे पीवायक्यू आता करणार आणि ज्यांचे अजून टॉपिक जे आता टीएटी देऊन आलेले त्यांनी अजून टॉपिक अभ्यासले नाही त्यांना एकच संदेश आहे, तुम्ही टॉपिक अभ्यासा आणि पीवायक्यू पण करा. नुसते पीवायक्यू करून तुम्ही पास होणार नाही. आणि जे विद्यार्थ्यांचे टॉपिक माझ्याकडून अभ्यासून झालेले मला माहिती आहे ते पासच होणार आहे, कारण ते आता पीवायक्यूच करणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टॉपिक अजून अभ्यासले नाही, पीवायक्यू किती करा तुम्हाला फसणार म्हणजे फसणार, एवढं लक्षात ठेवायचं.